कहाणी सोमवारची फसकीची. ऐका महादेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्यात एक गरीब सवाशीणबाई राहत असे. तिने श्रावण मास आल्यानंतर व्रत हाती घेतलं होतं. दर सोमवारी ती पहाटेस उठायची, स्नान करायची, घरच्या देवांची पूजा करायची आणि मग शंकराच्या देवळात जायची. त्यावेळी जाताना एक उपणा आणि दुसरा उताणा असे पसाभर तांदूळ घ्यायची. महादेवाच्या देवळी जाऊन मनोभावे पूजा करायची आणि नंतर ती देवाला प्रार्थना करायची. ती म्हणायची, जय महादेवा, घे फसको व दे लक्ष्मी. असं म्हणून महादेवाच्या मस्तकी तांदूळ अर्पण करायची. उरलेले तांदूळ नंदीच्या पाठीवर वाहायची आणि मग घरी यायची. असं चारी सोमवारी तिनं केलं. शंकरदेव तिला प्रसन्न झाले. दिवसेंदिवस ती बाई श्रीमंत झाली. मनामध्ये खूप समाधान पावले. पुढे तिनं व्रताचं उद्यापन केलं. उद्यापनाच्या वेळेला तिनं देवी अन्नपूर्णेला गजनीची चोळी पाठवली आणि काशी विश्वेश्वराला रुपया पाठवला आणि व्रताची समाप्ती केली. शंकराने तिला निरोप पाठवला, अजून तुला नंदीच्या सेवेचं फळ मिळालं नाही, माझ्या सेवेचं तर अद्याप देणं आहेच. पुढे शंकरदेवाने तिला अपार देणं दिलं. शंकरदेव जसे तिला प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.